नमस्कार मित्रांनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की म्युच्युअल फंड म्हणजे नक्की काय आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात की म्युच्युअल फंडमध्ये कसं इन्व्हेस्ट करायचं, त्याच्यात किती प्रकारच्या स्कीम असतात, जास्त रिटर्न्स कशा प्रकारच्या फंड्समध्ये असतात, टॅक्स सेव्हिंगसाठी कोणता फंड आहे आणि अशा बऱ्याच प्रकारच्या माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तुम्हाला मी शेवटी कन्क्लुजन देईन. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर माझा या आधीचा व्हिडिओ पाहिला नसेल तर प्लीज तो आधी पहा आणि त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तो पाहिल्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ समजण्यासाठी अजून सोपं जाईल. मित्रांनो, आजच्या घडीला पूर्वीपेक्षा खूप सोप्या आणि सरळ प्रक्रियेने तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये पैसे इन्व्हेस्ट करू शकता. आता सगळं जग ऑनलाईन प्रोसेस फॉलो करतं, त्यामुळे या सगळ्या गोष्टी जरा फास्ट आणि सिम्पल झाल्या आहेत. तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही 7 प्रकारे म्युच्युअल फंडमध्ये पैसे इन्व्हेस्ट करू शकता. म्हणजेच तुमच्याकडे 7 ऑप्शन्स आहेत म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी. Number 1, mutual fund distributor. Number 2, direct AMC. Number 3, registered investment advisors. Number 4, register and transfer agents म्हणजेच RTA. Number 5, online पद्धत. नंबर 6, स्टॉक ब्रोकरकडून. नंबर 7, बँकेमध्ये. सेबीने आपल्याला इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी हे एवढे ऑप्शन्स ठेवलेले आहेत. कन्फ्यूज झालात कुठला पर्याय निवडू आणि कुठला पर्याय जास्त सोयीस्कर आहे? मी तुम्हाला हे सगळे ऑप्शन नीट समजावून सांगतो. नंबर 1, म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर मार्फत इन्व्हेस्टमेंट. मित्रांनो, या प्रकारात AMFI म्हणजेच Association of Mutual Fund in India यांच्या अंतर्गत असलेले म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर्स, त्यांच्यामार्फत तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये पैसे इन्व्हेस्ट करू शकता. हे म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर्स तुम्हाला गाईड करतील की कुठला फंड तुमच्यासाठी योग्य आहे आणि कुठल्या फंडमध्ये किती रिस्क आणि किती रिटर्न्स मिळतील. तसेच या अकाउंट ओपनिंगसाठी तुम्हाला काही डॉक्युमेंट्सची पूर्तता करावी लागेल. नंबर 2, AMC मार्फत इन्व्हेस्टमेंट. AMC म्हणजे काय ते तुम्हाला मी या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. भाग 1 तुम्ही पाहिलात तर तुम्हाला कळेल की AMC म्हणजे काय. AMC मध्ये तुम्ही डायरेक्ट त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन फॉर्म भरून KYCची पूर्तता करून अकाउंट ओपन करू शकता आणि त्यांचे जेवढे फंड किंवा स्कीम असतील त्यात तुम्ही पैसे इन्व्हेस्ट करू शकता. हे एकदम सोयीस्कर पर्याय आहे, पण याला काही लिमिटेशन्स आहेत. जसं की तुम्हाला जर दुसऱ्या कुठल्या AMCच्या स्कीममध्ये पैसे इन्व्हेस्ट करायचे असतील तर तुम्हाला दुसऱ्या AMCच्या ऑफिसमध्ये जावं लागेल आणि त्या AMCमध्ये सगळे डॉक्युमेंट्स देऊन अकाउंट ओपन करून मग तुम्हाला पैसे इन्व्हेस्ट करता येईल. आता नंबर 3, RIA मार्फत इन्व्हेस्टमेंट. RIA म्हणजे काय तर रजिस्टर्ड इन्व्हेस्टमेंट ॲडवायझर. सेबीकडे रजिस्टर्ड असलेले एजंट्स ज्यांच्याकडे तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये पैसे इन्व्हेस्ट करू शकता, असा हा प्रकार. या प्रकारात कदाचित RIA तुमच्याकडून फीस घेऊ शकतात आणि त्या बदल्यामध्ये तुम्हाला चांगली सर्व्हिस प्रोव्हाइड करू शकतात. Number 4, RTA. RTA म्हणजेच रजिस्ट्रार्स अँड ट्रान्सफर एजंट्स. हा एक सोयीस्कर मार्ग आहे तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी, कारण यांच्यामार्फत तुम्ही वेगवेगळ्या AMCच्या फंड्समध्ये इन्व्हेस्ट करू शकता.
नंबर 5, एकदम सोपा आणि जलद प्रकार, ऑनलाईन इन्व्हेस्टमेंट. मित्रांनो, ह्या प्रकारात तुम्ही AMC, RTA आणि म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर या सगळ्यांच्या अधिकृत वेबसाईट आणि मोबाईल ॲपमध्ये लॉग इन करून KYC पूर्ण करून तसेच सर्व डॉक्युमेंट्स देऊन अकाउंट ओपन करू शकतात. त्यात तुम्हाला तुमच्या इन्व्हेस्टमेंटचा प्रॉपर ट्रॅक सुद्धा ठेवता येतं आणि तुमचा पोर्टफोलिओ रोजच्या रोज चेक करता येतो. ही काही उदाहरणं आहेत मोबाईल ॲप्सची जे तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी सेवा देतात. Number 6, stock broker. Stock broker mutual fund इन्व्हेस्टमेंटसाठी सुद्धा तुम्हाला डीमॅट आणि ऑनलाईन ट्रेडिंगचं पर्याय उपलब्ध करून देतं. म्हणजेच जर तुम्ही स्टॉक ब्रोकरकडे जर इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी गेलात तर तुम्हाला तिथे म्युच्युअल फंडमध्ये तसेच स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी तुम्हाला डीमॅट अकाउंट ओपन करून मिळतं, जेणेकरून तुम्ही ऑनलाईन ट्रेडिंग सुद्धा करू शकता. नंबर 7, बँक. आजकाल बहुतांश सर्व बँका त्यांच्या ग्राहकांना म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी पर्याय उपलब्ध करून देतात, कारण बऱ्याचशा बँकेंचे स्वतःचे AMC आहेत ज्याच्यामध्ये ते वेगवेगळ्या स्कीम ऑफर देऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला दुसरीकडे जाण्याची गरजच नाही. तुम्ही तुमचं ज्या बँकेमध्ये अकाउंट असेल त्या बँकेचं तुम्ही KYC submit करा, म्युच्युअल फंड अकाउंटसाठी डॉक्युमेंट्स द्या आणि अकाउंट ओपन करा. मग तुम्हाला डायरेक्ट बँके थ्रू म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करता येईल. आता सगळ्यात महत्त्वाचं, अकाउंट ओपन करायला कोणकोणत्या डॉक्युमेंटची गरज असते? तर मित्रांनो, ह्या सगळ्या 7 प्रकारच्या पर्यायांना अकाउंट ओपनिंग करायला एक प्रकारचे डॉक्युमेंट्स लागतात. तुमची बेसिक माहिती लागते. बेसिक माहिती म्हणजेच तुमचं नाव, पत्ता, जन्मदिनांक आणि तुमची इतर माहिती, हे तुम्हाला सगळं फॉर्मवरती भरावं लागतं. त्यानंतर तुम्हाला KYC करावी लागते. जर तुम्ही ऑनलाईन KYCचा पर्याय निवडला तर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर हा आधार कार्डशी जोडलेला असावा, जेणेकरून तुम्हाला KYC करताना काहीच अडचण येणार नाही. तुमच्याकडे तुमची आयडेंटिटी प्रूफ, ॲड्रेस प्रूफ आणि पासपोर्ट साईज फोटो सुद्धा आवश्यक आहे. तसेच इतर प्रकारचे डॉक्युमेंट सुद्धा गरजेचे असतात, पण ते तुमच्या AMCवर डिपेंड आहेत. आता अकाउंट तर ओपन झाले, पण कुठल्या फंडमध्ये इन्व्हेस्ट करायचं हा प्रश्न मात्र सगळ्यांना पडतो. तर सगळ्यात आधी तुम्ही समजून घ्या की तुम्ही जो माध्यम निवडला आहे म्हणजेच RAI, RTI किंवा ऑनलाईन ॲप्स, हे तुम्हाला नक्कीच याच्यामध्ये मार्गदर्शन करतील की कुठली स्कीम चांगली आहे आणि कुठल्या स्कीममध्ये जास्त फायदा आहे. ऑनलाईन ॲपमध्ये सुद्धा तुम्हाला बरेचसे फिल्टर दिलेले असतात, त्यामध्ये तुम्ही रेटिंग्स फिल्टर करू शकता. त्यानंतर किती वर्षात किती रिटर्न्स मिळतात याचा एक अंदाज असतो त्यांच्याकडे, त्याप्रमाणे तुम्ही फिल्टर करू शकता. आणि त्यामध्ये फंड्सचे प्रकार असतात, जसं की equity funds, debt funds, tax savers, असे बरेच फिल्टर असतात. त्यात तुम्ही सोयीनुसार विचार करून तुमची फंड सिलेक्ट करू शकता. पण हे सगळ्या गोष्टी असल्या तरी तुम्हाला बेसिक माहिती असणं गरजेचं आहे. म्हणून आपण समजून घेऊ की म्युच्युअल फंडचे नक्की किती प्रकार आहेत आणि त्यामध्ये किती प्रकारचे उपप्रकार आहेत. तर मित्रांनो, तसं बघायला गेलं तर म्युच्युअल फंडचे मुख्य 3 प्रकार पडतात. एक म्हणजे इक्विटी फंड, डेट फंड आणि हायब्रिड फंड.
पण म्युच्युअल फंडच्या वेगवेगळ्या प्रकारच्या वैशिष्ट्यांमुळे त्याची उपप्रकारात विभागणी केलेली आहे. नंबर 1, ओपन एंडेड फंड. या प्रकारात कुठल्याही प्रकारचा निश्चित कालावधी नसतो. तुम्ही वर्षभरात कधीही तुम्ही कितीही युनिट्स या फंडमध्ये गुंतवू शकता आणि केव्हाही ते काढू शकता. त्यामुळे हे खूप सोयीस्कर ठरते, म्हणून त्याला ओपन एंडेड फंड असे म्हणतात. नंबर 2, क्लोज एंडेड फंड. या प्रकारात AMCने आधीच ठरवलेलं असतं की किती युनिट्स विकायचे, त्यामुळे यात इन्व्हेस्ट करण्याआधी मर्यादित भांडवल ठरलेलं असतं. यात काही फंड नव्याने ऑफर करतात, म्हणजेच आपण नव्याने काही युनिट विकत घेऊ शकतो. नंबर 3, इंटरवल फंड्स. या प्रकारात दोन्ही प्रकारचे फंड असतात, ओपन एंडेड आणि क्लोज एंडेड. हे फंड्स इन्व्हेस्टमेंटसाठी आणि विड्रॉवलसाठी काही ठराविक काळासाठी उपलब्ध असतात. हा कालावधी AMC ठरवतं. बाकी वेळेला हे फंड क्लोज असतात, म्हणून याला इंटरवल फंड्स असे म्हणतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कमीत कमी 2 वर्षासाठी कुठल्याही ट्रान्झॅक्शन या फंडमध्ये करता येत नाही. पुढची कॅटेगरी आहे असेट्स क्लास. असेट क्लासवर किती प्रकारचे फंड्स आधारित आहेत ते आपण पाहूयात. Number 1, equity fund. Equity fund हे प्रामुख्याने इक्विटी शेअर्स सोबत जोडलेले असतात. म्हणजेच इक्विटी फंडमधील पैसा हा मुख्यत्वे शेअर बाजारात इक्विटी शेअर्समध्ये इन्व्हेस्ट केलेला असतो. त्यामुळे ह्या फंडमधील नफा तोटा हा प्रामुख्याने शेअर बाजारात इन्व्हेस्ट केलेल्या शेअरवर डिपेंड असतो. या प्रकारात जास्त कालावधी ठेवलेल्या इन्व्हेस्टमेंटवर जास्त रिटर्न्स मिळतात, पण रिस्क ही तेवढी असते, हे मात्र विसरायला नको. नंबर 2, डेट फंड. या प्रकारच्या फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट रिटर्न्स हे फिक्स असतात आणि मॅच्युरिटी सुद्धा याची ठरलेली असते. या फंडमध्ये गुंतवलेला पैसा हा प्रामुख्याने बॉन्ड्स, सिक्युरिटीज आणि ट्रेझरी बिल्समध्ये इन्व्हेस्ट केलेला असतो. त्यामुळे हे फंड्स जास्त कालावधीमध्ये सेव्हिंग करणाऱ्या लोकांसाठी कमीत कमी रिस्क असलेला चांगला पर्याय आहे. नंबर 3, हायब्रिड फंड. हा प्रकार म्हणजे इक्विटी आणि डेप्ट ह्या दोन फंड्समध्ये समतोल राखून केलेली इन्व्हेस्टमेंट. याचा रेशो हा फिक्स किंवा बदललेला असतो, ते त्या AMC वर आधारित असते. म्हणजेच हायब्रिड फंडमध्ये तुम्हाला इक्विटी आणि डेप्ट या दोन्ही प्रकारच्या फंडचा समतोल राखून इन्व्हेस्टमेंट करता येते. आता सगळ्यात शेवटची कॅटेगरी ती म्हणजे अशी की असे फंड्स जे तुमच्या इन्व्हेस्टमेंटच्या हेतूवर डिपेंड आहेत. त्यात बघूयात नंबर 1, ग्रोथ फंड्स. या फंड्समध्ये मुख्यत्वे जास्त परतावा मिळणाऱ्या स्टॉक्समध्ये गुंतवणूक केलेली असते, त्यामुळे इतर फंडच्या तुलनेत या फंडला जास्त ग्रोथ असते. तसेच या फंडमध्ये अशी योजना केलेली असते की तुम्हाला जास्त कालावधीसाठी जास्तीत जास्त रिटर्न्स मिळेल, म्हणून या ग्रोथ फंड्समध्ये शक्यतो जास्त कालावधीसाठी इन्व्हेस्टमेंट करावी. नंबर 2, टॅक्स सेव्हिंग फंड्स म्हणजेच ELSS. ELSS म्हणजे इक्विटी लिंक सेव्हिंग स्कीम. या स्कीममधील पैसे हे कंपनी सिक्युरिटीजमध्ये इन्व्हेस्ट केलेले असतात, त्यामुळे ह्या फंडमध्ये गुंतवलेली इन्व्हेस्टमेंट टॅक्स बेनिफिटसाठी लागू होते. Number 3, liquid fund.
ह्या प्रकारात AMC अशा सिक्युरिटीजमध्ये इन्व्हेस्ट करते ज्याला लॉक इन पिरियड नसतो, म्हणजेच आपण इन्व्हेस्ट केलेले पैसे कधीही काढू शकतो. थोड्या कालावधीसाठी पैसा जर गुंतवायचा असेल तर हा प्रकार खूप सोयीस्कर आहे. Number 4, capital protection fund. या प्रकारात AMC अशा स्कीममध्ये पैसे इन्व्हेस्ट करते की ज्यामध्ये फिक्स्ड इन्कम असेल आणि इक्विटी म्हणजेच स्टॉक मार्केटमध्ये त्याचे सुद्धा बेनिफिट्स मिळतील. त्यामुळे या स्कीममध्ये कमीत कमी तोटा आणि आपण जी गुंतवणूक केलेली भांडवल आहे ती सुरक्षित राहील याची खात्री केली जाते. Number 5, fix maturity funds FMF. ह्या प्रकारात डेट मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट केली जाते, म्हणजेच अशा सिक्युरिटीजमध्ये फंडचे पैसे गुंतवले जातात जिथे मॅच्युरिटी कालावधी हा ठरलेला असतो. त्यामुळे इथे केलेल्या इन्व्हेस्टमेंटला ठराविक मॅच्युरिटी कालावधी असतो. नंबर 6, पेन्शन फंड्स. ह्या प्रकारात असे फंड्स असतात ज्यात इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर ठराविक कालावधीनंतर भविष्यात थोडा कमी परतावा पण नियमितपणे ठराविक परतावा मिळतो. यात मुख्यत्वे हायब्रिड फंड्सचा समावेश असतो. हे फंड्स तुम्हाला तुमच्या फ्युचरसाठी निवडायला बेस्ट आहे. मित्रांनो, इतक्या प्रकारचे म्युच्युअल फंड असतात. कन्फ्यूज झाला असाल तर थोडक्यात एवढंच सांगेन की म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याआधी या 3 गोष्टींचा विचार करा. नंबर 1, तुम्ही किती पैसे गुंतवू शकता, त्यात दर महिना ते किती गुंतवू शकता आणि एकदम किती गुंतवू शकता हे ठरवा आधी. नंबर 2, गुंतवणाऱ्या पैशाची तुम्हाला किती काळात गरज लागू शकते, म्हणजेच तुम्ही लॉंग टर्म गुंतवू शकता की शॉर्ट टर्म गुंतवू शकता हे आधी ठरवा. नंबर 3, सेव्हिंग करण्यामागचा तुमचा मुख्य हेतू काय, म्हणजेच तुमचा हेतू जर तुमचे पैसे कमी कालावधीत जास्त पटीने वाढवायचे असा असेल तर इक्विटीसारख्या स्कीममध्ये पैसे गुंतवा. जर तुमचा हेतू हा फक्त सेव्हिंगसाठी असेल किंवा कमी रिस्कचा असेल तर तुम्ही डेट कॅटेगरीमधले फंड निवडा. सर्वात महत्त्वाचं काय मित्रांनो की सेव्हिंग करा. आणि जर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं कन्फ्युजन असेल, काही क्वेश्चन्स असतील, प्रश्न असतील तर प्लीज मला कमेंटमध्ये कळवा, मी तुम्हाला नक्की मदत करेल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही माझा चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.